नोंद झाला त्या दिवशी अकरा वाजता इथले स्थानिकचे आमदार संदीप सिरसागर या आरोपी सोबत होते हे पोलीस तपासात येणं आवश्यक आहे ते का होते काय अस कारण आहे काय त्यांचे कनेक्शन आहे फायनान्शियल आहे नॉन फायनान्शियल आहे क्लासमेट आहेत क्लासमेट आहेत काय नेमके खूप दिवसापासून या गोष्टीची चर्चा या क्लासेसच्या बाबतीत दबून होती मुलींवर अत्याचार होतोय लैंगिक अत्याचार होतोय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार होतोय आणि हे होत असताना फक्त आपली इज्जत वेशीला टांगली जाऊ नये म्हणून अनेक कुटुंबातल्या लोकांनी ब्र म्हणून सुद्धा अशा प्रकरणावर आवाज उठवला नाही किंवा आजही असे प्रकरण त्यांच्याकडनं चालू झाले असतील अशा अनेक भगिनी आमच्या असतील की ज्यांचा छळ यांनी केला पण त्यांनी एक अक्षराने सुद्धा पुढे कुठे आले नाहीत का तर आपली इज्जत बरी शेवटी इज्जतीला सगळेजण घाबरत अशा माथेपूर्व प्राध्यापक होऊ शकतो हाच माझ्यासाठी एक फार मोठा विषय आहे आज ज्यावेळेस मी <coughs> माझ्या त्या भगिनीच्या वडिलांना जाऊन भेटून आलो त्यांच्या वेदना पाहिल्यानंतर स्वाभाविकच ज्या कुटुंबात असं घडतन आपली मुलगी आपल्या समोर त्यावेळेस असते आणि तिच्यासोबत एक वर्ष लैंगिक त्रास झाल्यानंतर त्यांची जी भावना आहे ती माझ्यासारख्याला तर सहन नाही इतक्या नीच व्यक्तीला इथला आमदार शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष करतो म्हणजे किती आतले यांचे कनेक्शन आहेत याचा विचार सुद्धा आज माध्यमांनी करणं गरजेचं आहे या राजकीय आश्रयामुळंच या कोचिंग क्लासेस मध्ये अनेक आमच्या भगिनींचे लैंगिक शोषण केलं जात याच्यासाठी मी उद्या अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आमच्या भगिनीच्या त्या वडिलांनी सुद्धा ठरवलंय की मागणी करणारे पोलीस अधीक्षण कड आणि इथं मात्र पाच हजार मुलं या कोचिंग क्लासेस आणि या पाच हजार मुलांमध्ये किती जणांचं लैंगिक शोषण झालंय किती जण आपल्या इब्रतीला घाबरून किती जण सोडून गेले आणि याला कारण मात्र दोनच व्यक्ती आणि तिसरा व्यक्ती जो याला राजकीय आश्रय देतो म्हणून या सर्व प्रकरणाची एस आय टी करणं गरजेचं आहे जे खरंय ते बाहेर येणं गरजेचं आहे आणि जेवढ्या काही भगिनीवरती या नराधामान लैंगिक अत्याचार केलाय त्याला सुद्धा पास्को मध्ये भाषेची शिक्षा आहे ती देखील दि दिली गेली पाहिजे म्हणजे या नराधामाचा असा काय प्रकार आहे की अनेक नेत्यांसोबतचे फोटो दाखवायचे आणि तो किती जवळचा आहे या पद्धतीने विषय करायचा आणि त्यातून आपली आर्थिक बाजू सबळ करून का आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहित असेल की या कोचिंग क्लास चालवणाऱ्या पवार प्लॉटिंगचा धंदा कसा आला आता जे स्कूलचं बांधकाम त्याच चालू आहे ते रेड झोन मध्ये कस चालू आहे रेड झोन मध्ये एखाद्या सामान्य क्लासिंग कोचिंग क्लासेस घेणाऱ्या प्राध्यापकाला रेड झोन मध्ये बांधायची परवानगी मिळती कशी आहे याच्या मागे नक्कीच तुम्हाला राजकीय आश्रय वाटत नाही आणि जर ते राजकीय आश्रय असेल तर तो नेमका काय आहे तो, तो आर्थिक आहे का आणखीन याच्यातून काही वेगळं आहे जस जसा पुढे होईल प्रकरण जाईल तस तस या कोचिंग क्लासवर काय काय धंदे होतात हे सुद्धा पुढे येईल कदाचित हे आपल्यापैकी अनेक जणांना माहीत असतील पण जाऊ द्या आपल्याला काय करायचंय हे थोडंच आपल्यासाठी महत्वाचं आहे म्हणून आपल्याकडूनही विषय तो गळाला जाऊ शकतो माझी हात जोडून विनंती आहे असेच काही नराधाम आहेत की ज्यांच्या अशा प्रकारा आज भगिनी सुरक्षित नाही मी आदरणीय माननीय मुख्यमंत्र्यांना विचारणार आहे की नवीन एस पी आल्यानंतर या बीड जिल्ह्यामध्ये सर्व काही अलबेल होणार असा आपल्या सगळ्यांचा समज होतो मी आदरणीय देवेंद्र भाऊला विचारणार आहे आणि त्यांच्याकडून कसल्याही परिस्थितीत या प्रकरणात एसआयटी नेमून घेणार आहे तरच या आमच्या भगिनीला न्याय मिळेल रोज अशा आपल्या भगनी आपला या नराधाबांच्या हाती पडतील आणि त्यांचं संबंध आयुष्य बर्बाद करतील आज त्या भगिनीच्या वडिलांनी डोळ्यात अश्रू आणून काय सांगितलं म्हणजे माझ्या आमची अवस्था माझ्या मुलीनी पाहिल्यानंतर तिला असं वाटलं की आता आम्ही आमच्या जीवाचा काहीतरी बरावा एक करतोय इज्जतीसाठी म्हणून मी हिंमत करून पोलीस स्टेशनला या ठिकाणी जाऊन खरं आहे ते सगळं काही सांगत कुणाच्या घरात आपल्याला ह्या सर्व गोष्टी व्हाव्यात असं वाटतंय एक महत्वाचं आहे ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच्या तीन लोकांचे सीडीआर काढणं फार आवश्यक आहे त्यात ज्याचा रा जो राजकीय आश्रय देतो तो दोन्ही प्राध्यापक ज्या पद्धतीनं तपास चाललाय मी जी काय माहिती घेतली एसपी कडनं तो तपास या नराधवांना कन्व्हिक्शनला नेईल असं मला प्रथम दर्शनी तर वाटत नाही दुर्दैव बघा या प्रकरणात अनेक आपल्या भगिनी या अत्याचाराला बळी पडल्या पण आपल्या आई वडिलांचं नाव आपल्या खानदारांचं नाव पूर्णपणाने बदनाम होऊ नये म्हणून ते पुढे सुद्धा येऊ शकत नाही म्हणून माझी विनंती आहे की अशा नराधामांना शासन तर शासन करेलच पण याच्यामध्ये जेवढे प्राध्यापक जिम्मेदार आहेत तेवढच त्या प्राध्यापकाला राज आश्रय देणारा सुद्धा व्यक्ती जिम्मेदार आहे त्यांचे सीडीआर काढणं सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे उद्या आईचे वडील एस पी ऑफिसला जाऊन वेगळ्या तपासाच्या बाबतीमध्ये ते स्वतः खुद त्यांच्या अधिकारात ते निवेदन करतील एक महत्वाची गोष्ट आहे खर तर इथं आपल्या जिल्ह्यात ग्रामीण भागातून शिक्षणासाठी शहरात येणार गोर गरीबांच्या लेकरांना फीस कमी करण्याच्या आम्ही दाखवून वाम मार्गाला लावण्याचे काम सुद्धा या ठिकाणी झालेलं हे आहे हेही जबाबदारीपूर्वक मी आपल्याला सांगतो तुम्ही जस बोलतो जबाबदारीपूर्वक मी कधी आयुष्यात युटर्न घेतलेला नाही जे बोललो ते बोललोय ते पुरावा सहीदेणाऱ्या काळात आपल्याला दिसेल पवार सारख्या एजंट मार्फत केलेल्या तक्रारीचे दहा पंधरा फोन पवारच्या एजंट मार्फत दहा पंधरा फोनच्या आईवडिला गेले पालक इज्जतीसाठी मीडिया समोर यायला तयार नाही आमचे नाव ओपन करू नका या अटीवर आम्हाला माहिती सांगायचं म्हणजे किती जण असतील बघा तीन दिवसामध्ये जर वीस फोन एक भगिनी आपल्यावर अत्याचार होतो म्हणून पुढे येते पोलिसांकडे जाते तक्रार देते त्याच्यानंतर आई वडिलांना फक्त आमचं नाव ओपन करू नका आम्ही आपल्याला माहिती हा किती भयंकर प्रकार आहे कुणी करावा इथल्या आमदाराला त्याच्या फायनान्शियल पार्टनरला शोधत यामध्ये माझ्याकडून निवेदन संपलंय मी उद्याच माननीय मुख्यमंत्री महोदयांना मोदयांना ची मागणी करणार आहे आय महिला एस अधिकारी यांच्या माध्यमातूनच या किरण पवारांच्या विजय पवारांच्या विजय पवाराच्या त्यांच्यावर राजकीय आश्रय असणाऱ्या स्थानिक आमदाराचा आणि एकूणच कोचिंग क्लासेस चौकशी होणं गरजेचं त्या कोचिंग क्लासच्या मालकाच्या मुलीला दोन टर्म मध्ये एमिटी नीटला हा नीटला तीनशे तीनशे मार्क फायनल ला दोन्ही टोटल मिळून सातशे मार्क पडते म्हणजे मध्ये जे नीटचा घोटाळा आणि हे सुद्धा मी अतिशय जबाबदारीपूर्वक बोलतोय माझं निवेदन इथं संपलंय आणि माझी एवढीच हात जोडून कळकळीची विनंती आहे आपल्या सर्वांना आपलं माध्यम लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ आहे मी एकशे पन्नास दिवस अनुभव आणि हो एकशे पन्नास दिवसानंतर मी बोललोय हा जोडून आजही बोलायची अशी घटना झाली नसती तर कदाचित मी आजही बोललो पण आपल्या घरातली ही आपला मुलगी आपल्या घरातली आपली बहीण आहे आपली लेख आहे समजून तिला न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा एवढीच हात जुळून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे जे प्राध्यापक आहेत त्यांना अटक करण्यात आली ते राईट हँड आहेत आमदार संदीप क्षीरसागर आपल्याला तेच सांगितलं ना की संदीप क्षीरसागर आणि या दोन्ही आरोपीचे सीडीआर काळा ज्या दिवशी घटना एफ आय आर घडली त्या दिवस अकरा वाजता हे संदीप सिंगसागर त्या कोचिंग क्लासेसच्या तिथं होते ते स्पॉट आयडेंटिफिकेशन सुद्धा काढता इथं पोलिसांनी ठरवल्यावर ते सुद्धा निघा एक लक्षात घ्या आता या मुलांचं काय त्यांच्या फीजच काय हा विषय तुम्ही विचारताय कि ते प्रायव्हेट कोचिंग आहे यांना काय नियम आहे यांना काही नियम नाही बेभानपणे कुठं काही चालू आहे या बाबतीतही या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्र्यांना आणि आदरणीय अजितदादांना शिंदे साहेबांना मी स्वतः सांगेन की याबाबत या अधिवेशनामध्ये या तरी अशा कोचिंग क्लासेसवर कुठेतरी शासनाचा अशा प्रकारे कुठल्याही भगिनीचा लैंगिक अत्याचाराला बळी पडू नये इतकी सुरक्षा त्या कोचिंग क्लासेस मध्ये असली पाहिजे फीसच्या बाबतीत एक फॉर्मेट असला पाहिजे या बाबतीत वेळच्या पोलीस दलावर तुम्ही प्रश्न उपस्थित करताय कारण वेळमधील कायदा व सुव्यवस्था सुधारण्यासाठी पोलीस अधीक्षकांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली परंतु तरी देखील या प्रकरणाचा तपास व्यवस्थित झाला नसल्याचं तुमचं नाही ना झाला जे गोष्ट प्रथमदर्शनी मला दिसते त्या प्रथमदर्शनी तपासामध्ये दिसते आरोपी दोन पकडून विषय होत नसतो एक वर्षापासून तिचा लैंगिक अत्याचार चालू आहे याचा अर्थ हा व्यक्ती या दोन व्यक्तीला आणि त्या मुलीलाच तो माहिती असा होत नसतो एक वर्ष म्हणजे एक वर्ष कुणाकुणाला माहित होत त्या एक वर्षात आणखी पुन्हा कुणावर लैंगिक अत्याचार झाले या मुलीला मुली यात ढकललं ह्या सगळ्या गोष्टी यायला नको त्याच्याकडे पोलीस प्रशासन कुठं पाहत ज्या पद्धतीनं ही अटक झाली आहे किंवा स्टेज केली गेली आहे असणारे लोक पत्रकार जातात अटक करतात त्या सगळ्यात अटक झालेली नाही ते सरेंडर झाले सेंट्रल क्लासेस रेग्युलेशन बिल दोन हजार चोवीस आणलं त्याच धर्तीवर महाराष्ट्राचं दोन हजार अठरा होत पण या क्लासेस वाल्याने त्याला विरोध केला त्या बेरचा जर अभ्यास केला तर ज्या विद्यार्थ्यांना ते कोचिंग ते क्लास मध्ये सोडायचे त्यांचे फीस पूर्ण द्यावी लागते त्या क्लासवाल्याला ला। हा या नियम याच्यासाठी पण आपण आवाज उठवतो नक्की सर ज्या दिवसापासून तुम्ही पाहत असाल की ज्या घटना समोर येत अशा मध्ये अनेक नेते जे आहेत बीड मध्ये आले जे बेंबीच्या डेटापासून ओढत होते ते मात्र या प्रकरणामध्ये पुढे येतात हे लक्षात घ्या ज्या प्रकरणामध्ये नेमका त्यांना न्याय कुणाला द्यायचा होता कुणाचं फक्त मंत्रीपद काढायचं होतं हा प्रश्न तुम्ही त्यांना चा। विचार आज त्यापैकी एकही माणूस एकही नेता एवढी मोठी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली असताना शब्दांना बोलत नाही लाज नाही वाटत अरे आमचं तर तुम्ही सगळं काय काढायचं ते सगळं काढलं ना आम्ही गप्पा राहिलो पण एखादी बीड जिल्ह्यामध्ये आपला एक आपला तिच्यावर अत्याचार होतो ते बाहेर येत बाहेर आलेल्या प्रकरण नंतर पैशावाले कोचिंग क्लासेस आहेत मग बरंच काय कोण कस आहे कुणावर आहे कुणाच्या जवळचे बोलायचं का नको मग सगळे का सोयरे या सगळ्या गोष्टी येतात ना पण एक कुणी लोकप्रतिनिधी असला कमीत कमी त्याच्या अंगात मरेपर्यंत न्यायाची चाळ आणि अन्यायाची चीड असली पाहिजे त्या भूमिकेतून आज मी तालुक्यात धन्यवाद